इहलोकींचा हा देह देव इच्छिताती पाहे. धन्य आम्ही जन्मा आलो दास विठोबाचे झालो. आयुष्याच्या या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. तुका म्हणे पावठणी करू स्वर्गाची निशाणी. पृथ्वीतलावर नरदेह धारण करण्यास स्वर्गातील देवही उत्सुक आहेत. स्वर्गातील देवादिकांना सुद्धा पृथ्वीवर नरदेह धारण करून ह्या पृथ्वीचा आस्वाद घ्यायचा आहे. आम्ही मात्र नरदेहाच्या प्राप्तीने धन्य झालो आणि कारण आम्ही विठोबाचे दास झालेलो आहोत, त्यामुळे आम्ही खूप धन्य झालेलो आहोत आणि खूप सुखी आहोत. या नरदेहाच्या प्राप्तीने भक्ती करावी व भक्ती मार्गातील सच्चिदानंद पदवी प्राप्त झाली. तुकाराम महाराज म्हणतात, या नरदेह प्राप्तीने जीवनाचे सार्थक करून आम्ही स्वर्गात जागा मिळवू.